ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय दुसरा, सांख्ययोग. श्रीकृष्णांचे सांख्य विवेचन भाग 13वा, व्यावहारिक दृष्टिकोन. ओव्या आहेत 157 ते 162 आणि गीतेचा श्लोक आहे 27वा. व्यावहारिक दृष्टीने सुद्धा भीष्म द्रोणादिकांच्या मृत्यूचा शोक करणे कसे अनुचित आहे ते भगवंतांनी सांगायला सुरुवात केली आहे. आत्मा जन्मतो व मरतो असं मानलं तरी शोक करणे योग्य नाही, कारण उत्पत्ती, स्थिती व नाश हे अखंडपणे चालू आहे असे ज्ञानदेवाने मागच्या श्लोकाच्या टीकेत गंगेच्या उदाहरणाने पटवून दिले होते. आता भगवंत पुनर्जन्माचा सिद्धांत स्पष्ट करणार आहेत. श्लोक 27वा. जातस्य हि ध्रुवो मृत्युर्ध्रुवं जन्म मृतस्य च तस्माद परिहार्येर्थे न त्वं शोचितुमर्हसि. उत्पन्न झालेल्याला निःसंशय मृत्यू आहे आणि मेलेल्याला निःसंशय जन्म आहे, म्हणून अपरिहार्य अशा गोष्टींविषयी शोक करण्यास तू योग्य नाहीस.
ना तरी हे अर्जुना, नयेची तुझी या मना, जे देखोनी लोकू अधीना जन्मक्षया.
अथवा अर्जुना, हा जीवलोक जन्ममृत्यूच्या स्वाधीन आहे असे पाहून जरी हे वरील म्हणणे तुझ्या मनाला येत नसेल
तरी येथ काही तुझं शोकासी कारण नाही, जे जन्म मृत्यू हे पाही अपरिहर.
तरी पण त्या तुला शोक करण्याचे कारण नाही, कारण असे पहा की हे जन्ममृत्यू टाळता न येणारे आहेत.
उपजे ते नाशे, नाशले पुनरपी दिसे, हे घटिका यंत्र तैसे परिभ्रमेगा.
जे उपजते ते नाश पावते व नाश पावलेले पुन्हा दिसते म्हणजे उत्पन्न होते. अर्जुना, रहाट गाडग्यासारखा हा क्रम अखंड चालतो.
ना तरी उदो असतो आपैसे, अखंडित होत जात जैसे, हे जन्म मरण तैसे अनिवार्य जगी.
अथवा उदय आणि अस्त हे आपोआप ज्याप्रमाणे निरंतर होत असतात त्याप्रमाणे जन्म मृत्यू हे जगात न चुकवता येणारे आहे.
महाप्रलय अवसरे हे त्रैलोक्य ही संहरे, म्हणून हा न परिहरे आदी अंत.
महाप्रलयाच्या वेळी या त्रैलोक्याचाही संहार होतो, म्हणून हा उत्पत्ती नाश टळत नाही.
तू जरी हे ऐसे मानसी, तरी खेदू का करीसी, काय जाणतची नेनसी धनुर्धरा.
असे हे जर तुला कबूल असेल तर मग खेद का करीत आहेस? अर्जुना, तू शहाणा असून वेड्यासारखे का करतोस?
भगवंतांनी गीतेत जातस्य हि ध्रुवो मृत्युः या श्लोकात पुनर्जन्माचा सिद्धांत सांगितलेला आहे. जो जन्म पावतो त्याचा मृत्यू निश्चित असतो व जो मृत्यू पावतो त्याला पुन्हा जन्म मिळतो हेही नक्की असते. जन्म मृत्यू हे अपरिहार्य आहेत, तेव्हा मृत्यूबद्दल शोक करणे योग्य नाही. हा सर्व लोकच जन्म मृत्यूच्या अधीन आहे. ज्ञानदेवाने घटिका यंत्र व सूर्याचे उदयास्त या रोजच्या जीवनाशी निगडीत असणाऱ्या दोन घटनांनी ही गोष्ट स्पष्ट केली आहे. घटिका यंत्रातील घट वारंवार भरला जातो व रिकामा होतो, तसेच देहाचे येणे जाणे चालू असते. ही व्यवस्था अशीच चालत आलेली असताना या सर्वांच्या बद्दल शोक करण्याचे तुला कारण काय, असे ज्ञानदेवांचे श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात. घटिका यंत्रानंतर आणखी एक उदाहरण दिले आहे, ते सूर्याच्या उदय व अस्ताचे. सूर्य सकाळी उगवणार, संध्याकाळी मावळणार हे ठरलेलेच असतं. मग सूर्य मावळला की मनुष्य शोक करतो का? तो उद्या उगवणारच आहे हे माहीत असतं. तसा देह येणार, त्याचा कालावधी संपला की जाणार, पुन्हा येणार, हे असं निरंतर चालूच असतं. हे सर्व माहीत असताना वेड्या माणसासारखा शोक कशाला करायचा, असे भगवंत अर्जुनाला प्रश्न विचारत आहेत. केवळ देहच नाही तर संपूर्ण त्रैलोक्यच महाप्रलयाच्या वेळी नाश पावतं, कारण उपजे ते नाशे हीच येथील सत्य गोष्ट आहे. आणि जे उत्पन्न होते ते जर नाश पावत असेल तर नाश पावलेलेही पुन्हा उत्पन्न होणार असं तर्काच्या बळावर म्हणता येतं. तेव्हा एक देह जाणार, दुसरा मिळणार ही सत्य गोष्ट आहे. भारतीय तत्वज्ञानाप्रमाणे दुसरा देह पुन्हा मानव योनीतच मिळेल याची खात्री नाही. कर्मानुसार पुन्हा तिर्यक योनी सुद्धा प्राप्त होऊ शकते. आणि पशुपक्षादी तिर्यक योनीत जन्म मिळाला तर त्या योनीत विवेकज्ञान नसल्यामुळे जीव आपला उद्धार करून घेऊ शकत नाही. आपला उद्धार करून घेणे हे फक्त मानव जन्मातच शक्य आहे. पुढे आणखी काही दृष्टांतांनी ज्ञानदेव ही गोष्ट स्पष्ट करणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.